आजकाल माणूस हा माणूस राहिलेला नाही तर जनावर बनत चाललेला आहे. धार्मिक कार्यक्रम हे आता धार्मिकसुद्धा राहिलेले नाहीत, कारण धार्मिक कार्यक्रमच्या होणाऱ्या गर्दी नावाखाली अनेक लोक याचा कसा फायदा घेतात पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ही घटना हरियाणामध्ये घडलेली आहे. गरबा खेळण्यासाठी सोसायटीतील सर्वजण सहभागी झाले होते, तर परिसरातील इतर लोकही कार्यक्रमात पोहोचले होते. त्याच दरम्यान गरबा खेळण्यासाठी आलेले दोन मुलं या एका 25 वर्षीय मुलीसोबत गैरव्यवहार करत होते. तिच्याकडे जबरदस्ती नंबर मागत होते. मात्र तिच्या कुटुंबियांनी याचा विरोध केल्यानंतर दोन मुलांनी तिचे आईवडील आणि भावासोबत अत्यंत वाईटपणे मारहाण केली. या मारहाणीत मुलीचे वडील खाली कोसळले आणि ते बेशुद्ध झाले. मुलीचे वडील बेशुद्ध झाल्यानंतर त्यांना लगेच रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र तोपर्यंत उशीर झाला आणि त्यांचा जागेवरच मृत्यू झाला. स्वतःची आणि कुटुंबाची शारीरिक, मानसिक, आर्थिक सुरक्षा जास्त महत्त्वाची आहे आणि मोलाची वाटू द्या, नंतर देव धर्म हे तुम्ही बघू शकता. आयोजकांना गल्ल्याशिवाय काही देणं घेणं नसतं. तुमच्या नुकसानीला शेवटी तुम्ही जबाबदार राहणार, अशा प्रतिक्रिया लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.